आई <laughs> आवाज <coughs> नगरपालिकेच्या निवडणुकीचं महत्त्वाचं असं मतदान या ठिकाणी पार पडत आहे आज काही ठराविक मंडळी या ठिकाणी येऊन नागरिकांना घाबरवण्याचा प्रकार माडमध्ये पहिल्यांदाच पाह आपल्याला पाहायला मिळतो आहे कुठेतरी कोणीतरी या ठिकाणी आल्यानंतर आमचे जे काही पक्षाचे सहकारी आहेत सुशांत जाबरे याला चुकीच्या पद्धतीनं वेळखं घालत पन्नास ते साठ जणांनी या ठिकाणी मारण्याचा प्रयत्न केला त्याचबरोबर त्याच्याबरोबर असणाऱ्या लोकांना सुद्धा त्या ठिकाणी मारहाण करण्यात आली इथे बाजूलाच जर का आपण पाहिलं तर त्या ठिकाणी त्याच्या सगळ्या गाड्या आहेत त्यात देखील तिथे फोडण्याचा प्रयत्न केलेला आहे त्याच्याबरोबर असणाऱ्या बॉडीगार्डची जी आर्म्ड त्या ठिकाणी वेपन आहे त्याचा जो रिवॉल्वर आहे तीसुद्धा हिसकावण्याचा प्रयत्न संबंधित इथले जे काही स्थानिक नेते आहेत त्यांच्या माध्यमातून झालेला आहे हा निंदनीय प्रकार आहे कुठेतरी आपण स्वतःच या सगळ्या गोष्टी घडवून आणायच्या नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण करायचं आणि असं काही जणू काही फासवायचं की हे सगळं काही माझ्यावरती करण्यात आलेलं आहे स्वतःला इतकं महत्त्व खरं तर त्यांनी देणं मला असं वाटतं योग्य नाही पण आजचा लोकशाहीचा महत्त्वाचा अधिकार बजावत असताना नागरिकांमध्ये कुठेतरी संभ्रम निर्माण झालं पाहिजे या हेतूनं आज महाडमध्ये हे अशा प्रकारचं आपल्याला भीतीचं वातावरण पाहायला मिळतं मला नागरिकांना आवाहन या निमित्ताने करायचं आहे की चुकीच्या कुठल्याही पद्धतीला या ठिकाणी तुम्ही बुडी पडू नका या सगळ्या गोष्टी ते करू पाहत आहेत कारण त्यांच्या पायाखालची वाळू ही सरकत आलेली आहे आगामी महाड नगरपालिका निवडणूक युतीच्या माध्यमातून निश्चितपणानं आम्ही जिंकू पण त्याचबरोबर या सर्व नागरिकांच्या पाठीशी संपूर्ण खंबीरपणे स्नेहल जगताप त्याचबरोबर आदरणीय साहेब आदरणीय प्रवीण भाऊ हे निश्चितपणानं आहेत हे आवर्जून मी या निमित्ताने सांगते सर्व महाड शहरच्या सर्व जनतेला या ठिकाणी आव्हान आहे आणि विनंती आहे की जो आता माझ्यावरती भ्याड हल्ला झाला म्हणजे आपण सर्वांनी कुणी काही काळजी करू नका मी सुरक्षित आहे आणि मी व्यवस्थित आहे हा भ्याड हल्ला ज्यांनी केलेला आहे त्याच्या जे काही रिव्हॉल्वर आहे त्या आम्ही या ठिकाणी पोलिसांकडे जमा केलेले आहेत त्या गाडीमध्ये अजूनही हॉकीस्टिक बेस्टिक आणि स्टंप अशा पद्धतीचे साहित्य त्या गाडीमध्ये आहे आणि अचानकपणे मी माझ्या कार्यालयाकडे जात असताना माझ्यावरती त्यांनी रिव्हॉल्वर या ठिकाणी उभारले आणि जर का ती गोली फायर झाली असती तर मला ती, ती है है? ला ला। मला किंवा माझ्या कार्यकर्त्याला तेवढ्यात माझ्या कार्यकर्त्यांनी पुढे येऊन ती रिवॉल्वर त्यांच्याकडून हिसकून घेतली आणि ती रिव्हॉल्वर आम्ही पोलिसांच्या ताब्यात जमा करून घेतो यात पोलिसांकडून आपली काय मागणी आहे काय नाही पोलिसांकडे आता मी पोलिस स्टेशनला चाललेलो आहे माझे ऑलरेडी चार भाऊ त्या ठिकाणी गेलेले आहेत माझे मित्र काही त्या ठिकाणी गेले ज्यांनी हे सगळं दृश्य बघितलं मी फक्त जात होतो आणि मला वाटतं ही कदाचित मुंबई किंवा कोलकाता किंवा आंध्र प्रदेश इथून आलेली काही पोरं असू शकतात त्यांच्या आधार कार्ड आयडीज आणि त्यांचा पता जर का आपण सगळं शोधला असेल तर आपल्या सगळ्या गोष्टी कळतील असं मला थोडंसं वाटतं त्यांच्या भाषेवरनं आणि हा हल्ला हे करायचं मूळ कारस्थान म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असू शकतो परंतु माझी सर्वांना विनंती आहे की असे हल्ल्यांना विकास गोगावले घाबरत नाही आहे मी भरत शेठची औलाद आहे मी आदरणीय शिंदे साहेबांचा पाई पाई पाईक आहे बाळासाहेबांचा पाईक आहे आणि त्यांच्या विचारधारेवरती चालणारा मी कार्यकर्ता आहे म्हणून असे दहा हल्ले जरी विकास गोगाववर झाले कारण की मे मी न्यायासाठी लढतो आहे जी पंचवीस वर्षाची सत्ता यांची आज आम्ही पलटी करतो आहे हे माझी जनता जनार्दन आज एक विश्वासाने विकास गोगाले भरत श्री पाहत आहेत आणि नगराध्यक्ष सुनील कविस्कर यांच्याकडे आहेत या शहराच्या विकासासाठी आम्ही लढतो आहे आणि ते त्यांच्या कुठंतरी मनामध्ये आज खुपस्त आहे आणि म्हणून हा हल्ला करायचा त्यांनी प्रयत्न केला कारण की हा हल्ला झाल्यानंतर विकास गोगाले अजून कसा बदनाम होईल ह्याच्याकरता त्यांनी तो या ठिकाणी केला असेल विकास तुम्हाला काय वाटतं हे सर्व पूर्वनियोजित असू शकतो शंभर टक्के पूर्वनियोजित आहे कारण काली काली महाड शहरामध्ये आम्हाला थोडासा अनुभव आलाच की काली या गाड्या रात्री महाड शहरामध्ये उशिरा माझा पाठलाग करत होते आणि आजही त्याच गाड्या महाड शहरामध्ये आहेत आणि ह्या कुणासोबत फिरत आहेत हे तुम्ही सगळ्यांना माहिती आहे आणि ठीक आहे बघणारे ईश्वर आहे आणि साक्षीदार तुम्ही सर्व पत्रकार बांधव आहात पोलीस यंत्रणा आहे आणि म्हणून तर जी रिव्हॉल्वर होती ती पण जर्मन मेड रिव्हॉल्वर असं असावी असं मला वाटतं आहे आणि ओरिजिनल रिव्हॉल्वरने आता पण एक रिवॉल्वर त्यांच्या गाडीमध्ये सापडलेली आहे हे रिव्हॉल्वर आल्या कुठनं इलेक्शन चालू आहे इलेक्शनमध्ये रिव्हॉल्वर कशाला पाहिजेत आता विकास गोगोलेकडून रि विकास गोगोलेकडे पण रिव्हॉल्वरचा लायसन आहे परंतु आम्ही रिव्हॉल्वर वापरतो का आम्ही पण आमच्या रिवॉल्वर पोलिसांकडे देऊन ठेवलं कारण आम्ही एक जबाबदार लोकप्रतिनिधी म्हणून ज्यावेळेला जनतेच्या समोर जातो त्यावेळेला अशा पद्धतीने दहशत पचरायचं काही कारणच येत नाही ती रिव्हॉल्वर आपल्या सुरक्षेसाठी असते कुणाला तरी दाखवून दम दाखवायचा आणि जर कधी उद्या फायर झाली असेल तर त्याला सर्वस्व जबाबदार सुनील तटकरी असते विकास हे तुमचं या बाबतीत एकनाथ शिंदे किंवा वरिष्ठ नेत्यांजवळ काय बोलणं झालंय नाही आदरणीय शिंदे साहेब कुठेतरी मंत्री महोदयांशी कदाचित बोलणं झालं असेल माझे फोन दुसरीकडे होते आणि आता मी साहेबांना या ठिकाणी याची कल्पना देतो ओके पोलिसांनी काही निष्काळजीपणा केल्याचं असं वाटतंय का नाही पोलिसांनी निष्काळजीपणा केला नाही माझाही अंगरक्षक या ठिकाणी पुढे आला समोर लगेच आणि त्यांनी पण मला या ठिकाणी वाचवायचा प्रयत्न केला त्याचाही देखील मी धन्यवाद करतो पोलिस यंत्रणेचे देखील धन्यवाद करतो त्यांनी योग्य त्या रीतीने या ठिकाणी पाऊल उचला एवढीच माझी त्यांना विनंती ओके